अहो, तमाशा नाहीये. प्री वेडिंग फोटोशूट म्हणजे लग्नाच्या आधी बायको संग फोटो व्हिडिओ काढणं, त्याले म्हणते प्री वेडिंग फोटोशूट.
आमच्या काळात नव्हते असे इतरेल चाळे. आम्ही मान मर्यादा पाळा जाय.
को बाबा, तुमच्या काळात इतकी मान मर्यादा पाळा जाय तरी बी 10-10, 15-15 लेकरं कस काय वाजाय?
अरे जड मस्तकाच्या, तो एवढे पोरं अभ्यास करून सरकारी नोकरीला लागू राहिले आणि तू काय करू राहिला प्री वेडिंग फोटोशूट?
को बाबा, तुमच्या एवढाले म्हातारे बी चहा ऐकून देशाचे पंतप्रधान बनून राहिले, तुम्ही बी मंत्री संत्री बना. असं बोलत असते का मोठ्या माणसाला? अरे, मोठ्या माणसाकडून काहीतरी ज्ञान घेतलं पाहिजे. अहो, सगळ्याच मोठ्या माणसाकडून ज्ञान नाही घेतलं पाहिजे. चोऱ्या करणारे, लफडेबाज हे लोक बी मोठे होते, मग त्याच्याकडून बी ज्ञान घेतलं पाहिजे का?
म्हणजे मी चोऱ्या करणारा लपडेबाज आहे का?
तुम्हाला नाही म्हणलं म्या, अनुभव सांगू राहिलो मी.
अरे, माया पुढचा भोंगळा आहे तू आणि मला अनुभव सांगू राहिला का?